आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच वेतनवाढीचा आनंद. आठवा वेतन आयोगाचा लेवल 1 ते 8 कसा पगार वाढणार ते पाहूया सविस्तर. 12 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. पाहूया सविस्तर. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात नेमकी किती वाढ होईल हे सध्या अंतिम झालेले नाही, कारण आठवा वेतन आयोग अद्याप लागू झालेला नाही आणि वेतन आयोगाच्या शिफारसीचा अहवाल सादर होण्यास अजून वेळ आहे. तरीसुद्धा मागील वेतन आयोगाचे निकष आणि सध्याच्या तज्ज्ञांचे अंदाज यावर आधारित पगारातील वाढ किती असू शकते याचा तपशील खालीलप्रमाणे दिला आहे. वाढीचा आधार फिटमेंट फॅक्टर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात बेसिक पे किती वाढेल हे ठरवणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे फिटमेंट फॅक्टर. नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर कर्मचाऱ्यांचे जुने मूळ वेतन बेसिक पे ह्या फिटमेंट फॅक्टरने गुणले जाते, ज्यामुळे त्यांचे नवीन मूळ वेतन निश्चित होते. सातव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर 2.57 पट ठेवण्यात आला होता. आठव्या वेतन आयोगासाठी हा फिटमेंट फॅक्टर 2.57पासून 3.68पर्यंत वाढण्याची मागणी आणि शक्यता वर्तवली जात आहे. फिटमेंट फॅक्टर पाहण्या अगोदर व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर पगार वाढ. वेतन आयोग सातवा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. पगारात वाढ 14.29% झाली होती. आठव्या वेतन आयोगानुसार आता फिटमेंट फॅक्टर 2.28 ते 3 पॉईंटपर्यंत असणार आहे. पगार अंदाजित वाढ पगारामध्ये 20 ते 34%पर्यंत पगारात भरघोस वाढ होणार आहे. विविध स्तरावरील मूळ वेतनातील अपेक्षित वाढ. जर फिटमेंट फॅक्टर 3 ठेवला गेला तर उच्च स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनातही मोठी वाढ होईल. उदाहरण लेवल दिलेली आहे, एक लेवल या ठिकाणी घटक सातवा वेतन आयोग मूळ वेतन 18,000 ते आठवा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर 3% मानल्यास कसा होईल? मूळ वेतन 18,000 तर सातव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतन 18,000, आठव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतन 54,000, 18,000 गुणिले 3 पॉईंट. आता प्रभावी वाढ मूळ पगारावर आधारित. आता इथे सातव्या वेतन आयोगानुसार मूळ पगारावर आठव्या वेतन आयोगावर 13 ते 34%पर्यंत निव्वळ वेतनात वाढ होणार आहे. मासिक पगारातील वाढ. मासिक पगारात आठव्या वेतन आयोगानुसार अपेक्षित वाढ 19,000पर्यंत मासिक वाढ शक्य निव्वळ पगारात होणार आहे.
वेतन स्तरनुसार पाहूया वाढ. सातव्या वेतन आयोगास लेवल 18,000 होती, तर आठव्या वेतन आयोगामध्ये ती 24,000पर्यंत फिटमेंट फॅक्टर 24,000पर्यंत पगार वाढू शकतो. लेवल 6मध्ये सातव्या वेतन आयोगामध्ये 35,400 वेतन होते, ते आठव्या वेतन आयोगानुसार 3% फिटमेंट टक्के फॅक्टरनुसार 1,06,200 पगार होईल. लेवल 8मध्ये 47,600 सातव्या वेतन आयोगानुसार पगार होता. आता आठव्या वेतन आयोगानुसार लेवल 8साठी 1,42,800 पगार होईल. महत्त्वाची नोंद, इथे दिलेली आकडेवारी फक्त मूळ वेतनाची बेसिक पे आहे. एकूण निव्वळ पगार नेट सॅलरी हा महत्त्वाचा भत्ता, DA, घरभाडे भत्ता, HRA आणि इतर भत्ते मिळून ठरतो, ज्यात मोठी वाढ अपेक्षित आहे. महागाई भत्ता मर्जिंगचा परिणाम. नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर एक महत्त्वाचा बदल होतो, तो म्हणजे महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन मर्ज होतो. काय होते? आठवा वेतन आयोग लागू झाल्याच्या तारखेपर्यंत जमा झालेले DA मूळ वेतनात बेसिक पे विलीन होईल आणि त्यानंतर महागाई भत्ता पुन्हा शून्यापासून 0% मोजला जाईल. अंदाजित DA विलिनीकरण 1 जानेवारी 2026 पर्यंत हा महागाई भत्ता सुमारे 60%पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हा 60% DA मूळ वेतनात विलीन होईल. फायदा, DA मूळ वेतनात विलीन झाल्यामुळे त्यावर आधारित असणारे HRA, घरभाडे भत्ता, TA, प्रवासाचा भत्ता, ग्रॅज्युटी आणि निवृत्तीवेतन पेन्शन यासारखे भत्ते आणि लाभ आपोआप वाढतात. अंमलबजावणी कधी अपेक्षित आहे? वेतन आयोगाचा नियम साधारणपणे दर 10 वर्षांनी वेतन आयोग लागू होतो. सातवा वेतन 1 जानेवारी 2016पासून लागू झाला होता. आठवा वेतन आयोग अपेक्षित अंमलबजावणीची तारीख 1 जानेवारी 2026. शिफारशी सादर होण्याची शक्यता. वेतन आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी साधारणपणे 18 महिन्याची मुदत दिली जाते. त्यामुळे शिफारशी 2027 च्या सुरुवातीला येण्याचा अंदाज आहे. पण वेतनवाढ 1 जानेवारी 2026पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होण्याची शक्यता आहे. निष्कर्ष, आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर सरकारी कर्मचाऱ्यांना पगारात 20 ते 34%पर्यंत प्रभावी वाढ, इफेक्टिव्ह हाईक अपेक्षित आहे. ही वाढ प्रामुख्याने फिटमेंट फॅक्टर आणि महागाई भत्त्याचे मूळ वेतनात विलिनीकरण, DA merging यावर अवलंबून असेल. किमान मूळ वेतनात मिनिमम बेसिक पे 18,000वरून 30,000 किंवा त्याहून अधिक होण्याचा अंदाज आहे. या बदलामुळे कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन, पेन्शन आणि भत्ते, HRA, TA देखील वाढतील. पुढील पायरी आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी अधिकृतपणे जाहीर झाल्यावरच पगारातील नेमकी वाढ कळू शकेल. लगेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.